मित्रांनो नमस्कार. तुमच्या गावातील सरपंच व उपसरपंचांना जे मासिक मानधन मिळते त्या संदर्भात एक अतिशय मोठी अपडेट आहे. मित्रांनो, सरपंचांसह उपसरपंचांना मानधन वाढवून मिळावे यासाठी अनेक दिवसांपासून मागणी करण्यात येत होती आणि आता ती मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीची धुरा सांभाळणाऱ्या सरपंच व उपसरपंचांच्या मानधनात शासनाने आता दुप्पट वाढ केली आहे. आता सरपंचांना दहा हजार रुपयांपर्यंत मानधन हे मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, झिरो ते दोन हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायत सरपंच साहेबांना सहा हजार तर उपसरपंच साहेबांना दोन हजार रुपये इतके मासिक मानधन हे मिळणार आहे. त्याचप्रमाणे दोन हजार ते आठ हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायत सरपंच साहेबांना आठ हजार तर उपसरपंच साहेबांना तीन हजार रुपये इतके मासिक मानधन हे मिळणार आहे. त्याचप्रमाणे आठ हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच साहेबांना दहा हजार तर उपसरपंच साहेबांना चार हजार रुपये इतके मासिक मानधन हे मिळणार आहे. तरी मित्रांनो, सरपंच व उपसरपंच साहेबांना जे मासिक मानधन मिळते त्या संदर्भातील ही अतिशय महत्त्वाची, मोठी आणि आनंदाची अपडेट आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.